नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज बोलणार आहोत आपण ग्रामसेवक भरती दोन हजार पंचवीसबद्दल संपूर्ण माहिती, पात्रता, अभ्यासक्रम, वेतन आणि नवीन बदल. जर तुम्ही ग्रामसेवक होण्याचं स्वप्न पाहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चला सुरू करूया. ग्रामसेवक किंवा आता नवीन नावानुसार ग्रामपंचायत अधिकारी हे ग्रामीण विकासाचं महत्त्वाचं पाऊल आहे. ग्रामपंचायतीच्या कामकाजात महत्त्वाची भूमिका बजावणारं हे पद आहे. दोन हजार पंचवीस यामध्ये काही नवीन बदल झाले आहेत, ते आपण पुढे पाहणार आहोत. ग्रामसेवक भरतीसाठी पात्रता काय आहे, चला पाहू. शैक्षणिक पात्रता बारावी किमान साठ टक्के गुण असले पाहिजे. पदवी किमान तीन वर्षाची किंवा बारावीला साठ टक्के प्लस पदवी असणं आवश्यक आहे. कृषी पदवीचा तीन वर्षाचा डिप्लोमा हा अनिवार्य आहे यापैकी, किंवा समाजशास्त्र पदवी बी एस डब्ल्यू किंवा M S C I T प्रमाणपत्र आवश्यक आहे. M S C I T असणं आवश्यक आहे किंवा त्याच्याशी रिलेटेड सी सीचा कोर्स असावा, I T C असावा किंवा इंजिनिअरिंग असावं अशा पद्धतीचं. वयाची पात्रता अठरा ते अडोतीस हे खुल्या गटासाठी आहे. रिझर्वेशनसाठी पाच वर्षाची शिथिलता, म्हणजेच तुमच्याकडं योग्य शिक्षण, M S C I T, C C किंवा दहावीला I T C असल्यास तुम्ही अर्ज करू शकता. अभ्यासक्रम आणि परीक्षेचं स्वरूप. ग्रामसेवक भरतीसाठी परीक्षा कशी असते? एकूण प्रश्न शंभर, गुण आहेत दोनशे, वेळ आहे एक तास तीस मिनिट. विषयनिहाय गुण वाटप जर आपण पाहिलं तर मराठी व्याकरण पंधरा प्रश्न तीस गुण, इंग्रजी व्याकरण पंधरा प्रश्न तीस गुण, सामान्य ज्ञान पंधरा प्रश्न तीस गुण, गणित बुद्धिमत्ता पंधरा प्रश्न तीस गुण, तांत्रिक कृषी घटक चाळीस प्रश्न ऐंशी गुण. तांत्रिक कृषी घटकावर जास्त लक्ष द्या, कारण यात सर्वाधिक गुण आहेत. वेतन आणि मानधन. ग्रामसेवकाचं वेतन किती आहे? तर प्रशिक्षण काळात सोळा हजार रुपये मासिक मानधन हे दोन हजार तेवीसच्या निर्णयानुसार. नियमित नियुक्तीनंतर वेतनश्री ही पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर रुपयापर्यंत आहे. म्हणजे हा एक चांगला पगार आहे जो ग्रामीण भागात स्थिर करिअरसाठी उत्तम पर्याय आहे. दोन हजार पंचवीसमध्ये काय नवीन आहे? ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी या दोन पदाचं एकत्रीकरण झालं आहे. नवीन पदाचं नाव आहे ग्रामपंचायत अधिकारी. यामुळं जबाबदाऱ्या आणि करिअरच्या संधी वाढल्या आहेत. बढतीच्या संधी. ग्रामपंचायत अधिकाऱ्याला कोणती बढती मिळू शकते? किमान दहा वर्षानंतर विस्तार अधिकारी, त्यानंतर दहा वर्षानंतर सहाय्यक गट विकास अधिकारी, म्हणजे ज्याला आपण बी डी ओ म्हणतो, जे बी डी ओचं पद हे एम पी एस सी मार्फत भरलं जातं, ते खात्याअंतर्गत त्यांना प्रमोशन मिळतं. म्हणजेच मेहनत आणि अनुभवानं तुम्ही उच्च पदावर पोहोचू शकता. ग्रामपंचायत अधिकाऱ्याचं मुख्यतः काय काम आहे? तर ग्रामपंचायत सचिव म्हणून निर्णयाची अंमलबजावणी करणं, ग्रामसभेच्या बैठका आयोजित करणं, अहवाल तयार करणं, दैनंदिन प्रशासकीय कामकाज, बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून काम, नोंदण्या आणि योजनांची माहिती देणं. थोडक्यात ग्रामपंचायतीचा कणा म्हणजे हा अधिकारी. तयारीसाठी जर आपण टिप्स पाहिल्या तर मराठी आणि इंग्रजी व्याकरण, मूलभूत नियम आणि सराव प्रश्न सोडवा, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल यावर लक्ष द्या. गणित, बुद्धिमत्ता सरावासाठी ऑनलाईन टेस्ट सिरीज वापरा. कृषी घटक, कृषीविषयक पुस्तकं आणि योजनांचा अभ्यास करा. M S C I T, basic computer skill मजबूत करा. दररोज दोन ते तीन तास अभ्यास आणि मॉक टेस्ट द्या. मित्रांनो, ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायत अधिकारी होणं म्हणजे ग्रामीण विकासात योगदान देण्याची सुवर्ण संधी. मेहनत करा, अभ्यासाला लागा आणि तुमचं स्वप्न पूर्ण करा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रश्नासाठी कॉमेंट बॉक्स खुला आहे. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत भेटूया.